नागपूर काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत वाद जो आहे काँग्रेसचा तो चव्हाट्यावर आलेला आहे. एक गडबाजी जी आहे मोठी ती समोर आलेली आहे. नेमकी काय ही गडबाजी आहे काँग्रेसमधली ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नागपूर जिल्ह्यातील सावनेरचे माजी आमदार, माजी यासाठी की त्यांची जी आमदारकी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे, सुनील केदार आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष Nana Patole यांच्यामधील ही गडबाजी असल्याचं समोर आलं आहे. झालं असं आहे की नरेंद्र जिचकार जे सचिव होते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे, त्यांना पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे काही दिवसाआधीच काँग्रेसच्या शिस्तपालन समितीने पक्षातून बडतर्फ केलं होतं. काल म्हणजेच पंधरा जानेवारीपासून ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत त्यांनी पश्चिम नागपुरात जन आशीर्वाद यात्रा काढली. त्या यात्रेचा शुभारंभ त्यांनी नागपुरातील संविधान चौकातून केला. या संविधान चौकामध्ये त्यांच्या जन आशीर्वाद यात्रेला सुनील केदार यांनी उपस्थिती लावली. त्यावेळी बोलताना केदार असं म्हणाले की नरेंद्र जिचकार यांच्यासोबत काँग्रेस पक्षातून अन्याय झालेला आहे, त्यामुळे पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने नक्कीच मी पक्षश्रेष्ठींसमोर त्यांची बाजू मांडेन. परंतु नरेंद्र जिचकार हे ज्या पश्चिम नागपुरातून आमदारकीसाठी म्हणजे विधानसभेसाठी दावा करतायत त्या ठिकाणी Nana Patole यांचे कट्टर समर्थक आणि काँग्रेसचे विद्यमान शहर अध्यक्ष विकास ठाकरे हे काँग्रेसचे आमदार आहेत. नेमका हा वाद जो सुरू झाला हा आजचा वाद नाही आहे. नागपूर शहरामध्ये विकास ठाकरे विरुद्ध नरेंद्र जिचकार हा वाद गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे. काही महिन्यांपूर्वी काँग्रेसची एक सभा नागपुरात झाली होती. त्या सभेमध्ये काही प्रश्न नरेंद्र जिचकार यांनी उपस्थित केले, त्यामध्ये विकास ठाकरे यांनी त्यांना विरोध केला. नेमका यावरूनच नरेंद्र जिचकार आणि विकास ठाकरे यांच्यामध्ये आणि त्यांच्या समर्थकामध्ये वादावादी झाली. ती वादावादी इतकी वाढली की हातापाईपर्यंत प्रकरण पोचलं. नंतर ते प्रकरण पक्षश्रेष्ठींपर्यंत गेलं. अखेर विकास ठाकरे गट वरचढ ठरला आणि नरेंद्र जिचकार यांना पक्षाच्या म्हणजेच काँग्रेस पक्षाच्या शिस्तपालन समितीने बडतर्फ केलं. बडतर्फ केल्यानंतर नरेंद्र जिचकार हे आपल्या समर्थकांसह जन आशीर्वाद यात्रेवर निघाले. मात्र याच यात्रेला सुनील केदार यांचं समर्थन आहे की काय असं वाटू लागलंय, कारण सुनील केदार हे त्या ठिकाणी पोहोचले आणि नरेंद्र जिचकार यांच्या समर्थनात बोलताना दिसले. त्यामुळे विकास ठाकरे आणि नरेंद्र जिचकार यांच्या वादामध्ये आता आपण बघू शकतोय की कुठेतरी सुनील केदार आणि नाना पटोले या दोन गटापर्यंत हा वाद पोहोचला आहे की काय, हे असं ज्या चर्चा आहे त्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहे. त्याला कारण म्हणजे असं की विकास ठाकरे हे नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि पश्चिम नागपुरातून ते काँग्रेसचे आमदारसुद्धा आहेत. नेमकं त्याच पश्चिम नागपुरातून आता काँग्रेसचे बडतर्फ प्रदेश सचिव नरेंद्र जिचकार यांनी सुद्धा दावा केलेला आहे आणि त्यांनी घरोघरी जाऊन जन आशीर्वाद यात्रा काढण्याचं ठरवलं आहे. त्यांना समर्थन दिलं आहे ते नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या रोखे घोटाळ्याप्रकरणी काही दिवस तुरुंगात असलेले काँग्रेसचे जे ज्यांची आमदारकीसुद्धा रद्द झाली असे सुनील केदार यांचं. त्यामुळे आता सुनील केदार विरुद्ध नाना पटोले असा वाद नागपूर शहरामध्ये उफाळून आल्याचं बघायला मिळत आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.